नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH Rangoli and garden या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण शेवंतीविषयी माहिती पाहतोय, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. शेवंती या झाडाविषयी माहिती पाहतोय आपण. शेवंती ही छोटासा प्लांट आहे, पण खूप भरपूर फुलं देणारी ही वनस्पती आहे आणि पटकन लागते. याच्या कटिंगपासून पण आपण झाडं तयार करू शकतो. मी ही मोठ्या चोवीस इंचाच्या पॉटमध्ये हिला लावलेली आहे आणि जर पॉटमध्ये लावायची असेल आपल्याला तर मोठाच पॉट याच्यासाठी आपल्याला घ्यावं लागते. आणि ही देशी शेवंती आहे, भरपूर याला फुलं येतात आणि एक महिना झालेला आहे याला फुलं येऊन. तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर रंग आहे हा आणि दाट फुलं येतात. पिवळा डार्क रंग आहे आणि मध्ये मध्ये याला लाल शेड आहे आणि ही अशी उंच उंच वाढत जाते, एवढी उंच वाढलेली आहे. आणि आत्ता याला अजून कळ्या येत आहेत, कळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि बरीचशी शेवंती माझी अजून फुलं यायची आहेत. अशी आपण पॉटमध्ये पण शेवंती लावू शकतो आणि याच्या खालून छोटी छोटी रोपं यायला लागतात. शेवंतीला फुलं येऊन गेली की खालून याला नवीन रोपं निघालेली आहेत, इथे तुम्ही बघू शकता. याच्यापासून आपण नवीन झाड तयार करू शकतो आणि याला मुळंही असतात आणि याच्या कटिंगपासून पण आपण शेवंतीची नवीन झाडं तयार करू शकतो. आता याच्यामध्येच दुसरा हा पिवळा रंग आहे, डार्क पिवळा रंग आहे आणि याचं असं छोटंसं फुल उगवतं.
खूप सुंदर रंग आहे. याची पानं पण छोटी छोटी आहे आणि फुल पण छोटंसं आहे. ही पण शेवंती दाट फुलांनी भरून जाते. याला आलेली फुलं सुकून गेलेली आहे आणि परत आता कळ्या येत आहेत. नवीन कळ्या याला परत येत आहेत. आता हा पांढरा रंग आहे आणि पांढऱ्या रंगामध्ये थोडं जांभळ्या रंगाचे याला शेड आहे आणि खूप सुंदर शेवंती आहे ही. ही देशी शेवंती आहे. याला पण अजून कळ्या येत आहेत, नवीन कळ्या येत आहेत आणि आधी येऊन गेलेली फुलं सुकून गेलेली आहे. आणि शेवंतीसाठी माती घेताना मी इथे मातीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि पॉटमध्ये लावल्या लावल्यामुळे मी याच्यामध्ये कोकोपीटचा वापर केलेला आहे आणि थोडंसं अगदी थोडंसं कंपोस्ट खत मी याच्यामध्ये घातलं होतं, जेणेकरून पॉट उचलायला थोडा हलका जाईल आणि कंपोस्ट खतामुळे छान कळ्या भरपूर येतात शेवंतीला. आणि पांढरी शेवंती पण भरपूर फुलं देणारी शेवंती आहे ही. आणि महिनाभर याचं फूल छान राहतं टवटवीत. अजून बऱ्याच शेवंतीच्या झाडांना माझ्या फुलं यायची आहेत आणि अर्धीच फुललेली आहे ही. अर अजून बाकीच्या झाडांना कळ्या आलेल्या आहेत.